नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर मैत्रिणींनो, माझ्याकडे हे एकाच कस्टमरचे 4 ब्लाऊज शिवायला आलेले आहे. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता, मी 3 अस्तरचे कटिंग करणार आहे आणि एक बिना अस्तरचे ब्लाऊज आहे. तर ब्लाऊज अगदी सिंपल आहे, त्याच्यामध्ये काहीही चेंजेस करायचे नाही. बाही सर्व, गळा सर्व सर्व सारखंच आहे, त्यामुळं मी एक सोबतच कटिंग करायला घेतले. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मी एक सोबत अस्तर एकावर एक ठेवून घेतले, त्याला व्यवस्थित प्रेस करून आणि आता पेपरचं पॅटर्न ठेवून मी कटिंग करून घेणार आहे. तर प्रत्येक ब्लाऊजचा प्रत्येक पार्ट मी व्यवस्थित ठेवून चॉकने ड्रॉ करत आहे आणि नंतर ते कटिंग करणार आहे. तर आता मी तुम्हाला ब्लाऊजचं मेजरमेंट सांगते. तर ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, ब्लाऊजचं शोल्डर आहे 5 इंच आणि 5 म्हणजे 10 इंच आहे. शोल्डरच्या निम्म करून आपण 5 घेतलेलं होतं पेपर पॅटर्नवर. तुम्ही माझं चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही मी व्हिडिओ टाकलेले आहे पेपर पॅटर्नचे, तुम्ही ते बघू शकता. तर मी हे सर्व पार्ट व्यवस्थित ड्रॉ करत आहे. तर ब्लाऊजचं छातीचं माप आहे 32 इंच, पाठीमागचा गळा आहे 8.5 इंच, पुढचा आहे 6 इंच, बाहीचे उंची आहे 5 इंच आणि बाहीचे कमरेचं माप आहे 27 इंच. तर अशा प्रकारे मी सर्व पेपर पॅटर्न आधीच काढून ठेवलेलं होतं आणि आता मी हे कटिंग करायला घेतलेलं आहे. तर सर्व आपले पार्ट व्यवस्थित मी ड्रॉ करून घेतलेले आहे आणि मी ब्लाऊजला योगपट्टी जी लावते ती मी डबल लावते, म्हणजे अस्तरला ब्लाऊज पीसला एक लावते आणि अजून एक एक्स्ट्रा बाहेरून लावते. अशा 2 योगपट्ट्या मी ब्लाऊजला लावत असते. तर अशा प्रकारे आपले सगळे अस्तर पेपर पॅटर्नवर ड्रॉ करून झालेले आहे आणि आता आपण ते कटिंग करून घेऊ. तर आधी गळ्याचा भाग मी कटिंग करत आहे. गळ्याचा भाग कटिंग झाल्यानंतर मी सर्व एक एक भाग सर्व व्यवस्थित इकडे तिकडे सरकू न देताच कटिंग करून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तुम्हाला जर ते जमत नसेल तर तुम्ही ते टाचण्या वगैरे लावू शकता. तुम्ही नवीन असाल तर, जे प्रोफेशनल टेलर असतात त्यांना म्हणजे जमतं. माझे हे 3च अस्तर आहे त्याच्यामुळे मला जमतं. याच्यापेक्षा जर जास्त कटिंग करणार असेल तर मी पण टाचण्याच लावून करते, का तर अस्तर किती नाही म्हटलं तरी थोडंफार इकडे तिकडे सरकतंच, मग ते नंतर आपल्याला सेट करत बसावं लागतं. त्यापेक्षा टाचण्या वगैरे लावलेलं कधी पण चांगलं. तर तुम्ही पण तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करू शकता. तर अशा प्रकारे आपले ब्लाऊजचे बरेच पार्ट कट करून झालेले आहे.
तर अशा आता आपले अस्तर कटिंग करत आहे. तर मैत्रिणींनो, आधी कधी पण अस्तर कटिंग करायच्या आधी अस्तरला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि नंतरच ते कटिंग करायला घ्यायचं. म्हणजे अस्तर प्रेस असलं ना तर आपल्याला फिनिशिंग पण छान देता येते ब्लाऊजला आणि शिवल्यानंतरही आपण ब्लाऊज प्रेस करूनच द्यायचं कस्टमरला. सध्या कसं संक्रांत सणामुळे जरा जास्तच ब्लाऊजचं काम आपलं वाढून जातं, त्याच्यामुळे हे सगळे सोबतच मी कटिंग करायला घेतले, कारण एकाच कस्टमरचे असल्यामुळे वेगवेगळे कटिंग करायला वेळ पण जास्त लागतो आणि कस्टमरला ते वेळेत दिले पण गेले पाहिजे, त्याच्यामुळे मी हे सोबतच कटिंग करून घेतले. तर तुम्ही बघू शकता माझे सर्व अस्तर कसे व्यवस्थित कट झालेले आहे. थोडंफार कुठे मागे पुढे झाले असेल तर ते मी व्यवस्थित सेट करून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपले तिन्ही ब्लाऊजचे अस्तर व्यवस्थित कट झालेले आहे. आता आपण ते मेन फॅब्रिकवर कापून घेणार आहोत. तर मेन फॅब्रिकची पण मी इस्त्री करून घेतलेली आहे आणि सर्व पार्ट मी बाजूला करून व्यवस्थित ठेवलेले आहे. आता मेन फॅब्रिकवर आपल्याला ते कट करायचे आहे. तर हे बघा, अशा प्रकारे बाहीचं ठेवून घ्यायचं, बाहीला पण आणि पाव पाव इंच अंतर एक्स्ट्रा साईडने ठेवून द्यायचं आहे आणि मगच कटिंग करायचे आहे, कारण कमी नको पडायला मेन कपडा अस्तरला, त्याच्यामुळे थोडंसं एक्स्ट्राच ठेवून व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, अजिबात घाई नाही करायची. आणि कटिंग करताना नेहमी या गोष्टी लक्षात ठेवायच्या का ब्लाऊजचं डिझाईन लक्षात ठेवायचं, उलट सुलट होऊ शकतं. शक्यतो बाहीचं डिझाईनच आपल्याकडनं उलटं होतं, माझ्याकडनं पण एकदा दोनदा झालेलं आहे की घाईघाईत कट केलं आहे आणि एका बाहीचं डिझाईन वेगळं आलेलं आहे आणि एका बाहीचं ब्लाऊजवरचं प्रिंट जे असतं ना ते वेगळं येतं, तर ते घातल्यावर चांगलं अजिबात वाटत नाही. त्यापेक्षा आधीच बघून घ्यायचं डिझाईन कोणत्या साईडने कसं येणार आहे. मग शक्यतो फुलांचे पानांचे जे डिझाईन असताना ते आपण एकाच साईडने कापतो स्लीव्ज एकावर एक ठेवून, तर तसं न करता आधी डिझाईन बघून घ्यायचं आणि मगच ब्लाऊज कापायला घ्यायचं. आता हे आपलं एक ब्लाऊज कटिंग करून झालेलं आहे. आता गळपट्टी वगैरे काढून घ्यायच्या त्याच कपड्यामध्ये क्रॉसमध्ये गळपट्ट्या काढायच्या कशा, म्हणजे ते पायपिंग उलटी पडत नाही. पायपिंग करायला कधी पण क्रॉसमध्येच पट्ट्या काढायच्या आहे. 1 ते 1.25 इंच अंतराच्या ह्या पट्ट्या काढायच्या आहे. आपलं आता एक ब्लाऊज कटिंग करून झालेलं आहे. मी लगेच दुसरं ब्लाऊज कटिंग करायला घेतलं. ब्लाऊज पीस हे मेन जे असतं ना अस्तर ती सोबत कापता येतं, पण पीस नाही सोबत कापता येत, कारण डिझाईन वगैरे सगळं बघायचं असतं. त्याच्यामुळे मी अस्तर सोबत कापून घेतले आणि ब्लाऊज पीस हे सेपरेट कापत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. याच्यावर पण मी एक एक पार्ट व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे, थोडं थोडं अंतर ठेवून, म्हणजे अस्तर जोडल्यानंतर उरलेलं मार्जिन आपल्याला काढून टाकता येतं. मैत्रिणींनो, कधी पण अस्तर जोडताना अर्धा इंच जागा अस्तरच्या आजूबाजूनी सोडायचीच, कारण नंतर एकदम परफेक्ट जर आपण कटिंग करायला गेलो ना तर नंतर प्रॉब्लेम येऊ शकतो शिवायला. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही शक्यतो पाव इंच अर्धा इंच एक्स्ट्रा सोडूनच आणि मगच ब्लाऊज कट करायचं, नाहीतर नंतर खूप प्रॉब्लेम येतो आणि आपल्यालाच म्हणजे वेळही जातो आणि त्रासही खूप होतो. त्यापेक्षा आधीच सोडून दिलेलं एक्स्ट्रा बरं असतं. प्लेन ब्लाऊज असलं की आपल्याला जास्त टेन्शन नाही राहत, फक्त डिझाईनचा ब्लाऊज असल्यावरच व्यवस्थित लक्ष देऊन ब्लाऊज कटिंग करायचं असतं की डिझाईन उलटं पालटं होणार नाही, उलटसुलट होणार नाही याची काळजी घ्यायची असते. आता ह्या पण ब्लाऊजच्या मी गळपट्ट्या काढून घेत आहे. क्रॉसमध्ये काढायच्या पट्ट्या पायपिंग करायला सोपी जाते आणि उलटीही पडत नाही. नाहीतर नंतर काय होतं, उलटी पडायला लागली की आपल्याला त्याला परत हात शिलाई करत बसावी लागते. तर अशा प्रकारे आपले तिन्हीही ब्लाऊज कटिंग करून झालेले आहे. प्रत्येक ब्लाऊजचे पार्ट मी बाजूला केलेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. व्यवस्थित असे कटिंग झालेलं आहे माझं. तर माझे तिन्हीही ब्लाऊज आता व्यवस्थित कटिंग करून झालेले आहे. मी प्रत्येक ब्लाऊज वेगवेगळ्या बाजूला ब्लाऊजचे वेगवेगळे पार्ट व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे आणि आता हे एक एक करून मी ते शिवून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, गळ्याच्या क्रॉस पट्ट्या वगैरे सर्व मी काढून कापून घेतलेल्या आहे आणि ते मी आता त्या ज्या ब्लाऊजच्या आहेत त्याच्यावर त्या ठेवून देणार आहे. नंतर म्हणजे शिवायला बसलं की टेन्शन नाही येत, नाही तर सतत उठावं लागतं आणि पट्ट्या कटिंग करत बसावं लागतं. त्यापेक्षा आधीच व्यवस्थित सगळं मी कटिंग करून घेतलेलं आहे. कमरपट्टी पण कटिंग करून घेतलेली आहे आणि शोल्डरला जी पट्टी लागते आपण टच बटन लावतो ते सुद्धा मी लगेचच कट करून घेते. आणि एकदा ब्लाऊज शिवायला बसलं की मग नंतर उठ बस करावं लागत नाही. तर अशा प्रकारे माझे तिन्ही ब्लाऊज व्यवस्थित कट करून झालेले आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.